नमस्कार. एक चिंगी नावाची मुलगी असते आणि चंप्या नावाचा मुलगा असतो. त्या दोघांचं लग्न होतं. ती चिंगी आपल्या पतीला, नवऱ्याला म्हणते, मी सकाळी झोपेत असताना तुम्ही माझ्यावर पाणी का ओतलं? तुम्ही माझ्या अंगावर पाणी का ओतलं? तिचा पती, नवरा चंप्या म्हणतो, तुझ्या बापानी मला सांगितलेलं होतं, तुझ्या बापानी मला सांगितलेलं होतं, माझी पोरगी फुलासारखी आहे. मग माझी मुलगी फुलासारखी आहे, ती कोमेजू देऊ नका, ती कोमेजू देऊ नका. आणि म्हणून मी सकाळी तू झोपेत असताना तुझ्या अंगावर मी पाणी ओतले. म्हणून मी तू कोमेजू नये म्हणून तुझ्या अंगावर मी पाणी ओतले. धन्यवाद.